हरित विद्यालय रेटिंग्स अंतर्गत आपल्याला आपल्या जे काही विद्यालय आहे, शाळा आहे, त्या सर्व शाळांची आपल्याला 100% नोंदणी करणे गरजेचे आहे. त्यानुसार ही नोंदणी कशी करायची आणि एक एक निकष कसा पूर्ण करायचा याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या कॉम्प्युटरमध्ये कोणत्याही स्वरूपाचे ब्राउझर ओपन करा, त्याच्या ॲड्रेस बारवरती SHVR असे नाव टाका आणि टाकल्यानंतर या ठिकाणी बस SHVR ही टॅब येईल. या टॅबवरती क्लिक करा. या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा अशा स्वरूपाचा या ठिकाणी डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, yes log in and sign up आहे की नाही यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE code टाका. या ठिकाणी बघा मी माझ्या शाळेचा UDISE code टाकत आहे. पासवर्ड टाकत आहे, पण पासवर्ड माझ्याकडे नाही, पासवर्ड आपल्याकडे नाही. तर त्याच्या अगोदर काय करायचं, सर्वात अगोदर आपल्याला साईनअपवरती क्लिक करायचं आहे. साईनअपवरती क्लिक करून या ठिकाणी आपल्याला शाळेचा UDISE code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्स कोड आहे की नाही तो टाका आणि कंटिन्यूवरती जावा. काय केलेलं आहे, मुख्याध्यापक साहेबांच्या मोबाईलवरती OTP गेल्याच्यानंतर OTP टाकून आपण लॉग इन झालेलो आहोत. लॉग इन झाल्याच्यानंतर या ठिकाणी बघा अशा कन्फर्म स्कूलमध्ये ह्या 4 स्टेप्स आहेत, त्यापैकी 5 स्टेप्स आहेत, त्यापैकी 4 स्टेप्स या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणी आपल्या शाळेचं जे काही school name, address, UDISE code, phone number, सर्व काही डिटेल्स आहे की नाही, सर्व काही डिटेल्स या ठिकाणी भरलेले ऑलरेडी भरलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं खालच्या साईडला यायचं. खालच्या साईडला आल्याच्यानंतर please fill up the following details to proceed. या ठिकाणी आपल्याला काय करायचं, जो व्यक्ती ही माहिती भरत आहे त्यांचं या ठिकाणी पद सिलेक्ट करा, हेडमास्तर आहेत. त्यानंतर whether school is located in border village, सीमावर्ती भागात हे गाव आहे का, ते असेल तर यस करा, नसेल तर नो करा. या ठिकाणी आमचा भाग सीमावर्ती भागात नसल्यामुळे नो करत आहे. त्यानंतर या ठिकाणी युजेस ऑफ स्कूल प्रेमिसेस, शाळेच्या परिसराचा वापर कशासाठी केला जातो, तर या ठिकाणी सिंगल स्कूल आणि सिंगल शिफ्ट, या शाळेमध्ये एकच शाळा आहे आणि एकच शिफ्टमध्ये भरत असल्यामुळे मी हे 4 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. 1 नंबरचा ऑप्शन काय आहे, single school that runs in more than one campus. 2 single school that runs in more than one campus, एका कॅम्पसमध्ये एकच शाळा भरत असेल तर एक ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर पुन्हा आणखीन दुसरं ऑप्शन काय बघा, multiple schools in one on premises with different UDISE code, एका वेगवेगळ्या शाळा वेगवेगळ्या UDISE कोडवरती कार्यरत असेल तर त्याला 2 नंबरचा ऑप्शन करा. एक वन स्कूल डबल शिफ्ट, एक शाळा असेल आणि डबल शिफ्टमध्ये भरत असेल तर ही ऑप्शन सिलेक्ट करा. सिंगल स्कूल सिंगल शिफ्ट हे असेल तर सिंगल शिफ्ट सिलेक्ट करा. माझं या ठिकाणी माझ्या शाळेसाठी हे 1 नंबरचं विधान लागू होत असल्यामुळे याला सिलेक्ट करता आहे. सिलेक्ट करून हे टिकमार्कला ओके करा. टिकमार्कला ओके केल्याच्यानंतर या ठिकाणी I agree terms and condition या ठिकाणी दिल्यात, याला ॲग्री करताय मी. ॲग्री केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा व्हेरीफाय अँड प्रोसीड या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा आपल्या शाळेचा एक युजर नेम आणि पासवर्ड टाका.
जो वरती युजर नेम टाकला आहे तोच या ठिकाणी मी खालती टाकत आहे. मी डम्मी जो युजर नेम आणि म्हणजे पासवर्ड तयार केला आहे की नाही, तो पासवर्ड मी या ठिकाणी टाकत आहे. Sign up. Sign up is completed. Your password has been successfully created. SHVR account. You can use this password to log in next time. यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एक एक गोष्ट आपल्याला भरत न्यायची. आपल्या शाळेमध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत की नाही, ते विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. तीन गोष्टी येतात आहेत आणि 85 मुली आहेत, तर मी याची संख्या टाकलेली आहे. स्पेशल नीड्सवाले काही विद्यार्थी असेल तर त्यांची संख्या टाका. या ठिकाणी एकही विद्यार्थी नाही, त्यामुळे झिरो करत आहे. या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये शिक्षक किती आहेत, तर मेल 4 आहेत आणि फिमेल पण 4 आहेत, तर 4 4ची संख्या मी या ठिकाणी टाकत आहे. नंबर ऑफ वॉटर पॉईंट्स, या ठिकाणी शाळेमध्ये नळ किती आहेत, तर मी या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये 8 नळ आहेत, मी 8 नळांची या ठिकाणी संख्या टाकलेली आहे. त्यानंतर टॉयलेट्स इन स्कूल, मुलांसाठी 2 आणि मुलींसाठी 2 आणि युरिन प्लॅन्स किती आहेत, तर या ठिकाणी बघा 4 मुलांसाठी आणि 3 मुलींसाठी, असे करून मी या ठिकाणी काय करत आहे, सेव्ह करत आहे. आता ह्या ठिकाणी बघा, ह्या एक एक गोष्टी भरण्यासाठी आपल्याला काय होत आहेत, अडचण येत. या ठिकाणी बघा, आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या भरलेली आहे, स्पेशल नीड्सची विद्यार्थ्यांची संख्या लिहिलेली आहे, शिक्षकांची संख्या लिहिलेली आहे, शाळेमध्ये पाण्याचे टेप नळ किती आहेत ते या ठिकाणी संख्या टाकलेली आहे, टॉयलेट्स किती आहेत, मुलांसाठी 2 आणि मुलींसाठी 2 आणि मुलींसाठी आणि मुलांसाठी युरिन प्लॅनेस किती आहे त्यांची संख्या मी या ठिकाणी भरलेली आहे. आता या ठिकाणी बघा, does school have a functional system for safe disposal of waste near drinking water stations points. या ठिकाणी या गोष्टी आपल्याला इंग्रजीमध्ये समजण्यास अवघड जात असतील, या ठिकाणी सिलेक्ट करा आणि हिंदी करा. हिंदी केल्यानंतर या ठिकाणी बघा, आता ही सर्व काही माहिती या ठिकाणी ऑलरेडी आहे. पेयजल के साथ या ठिकाणी ऑप्शन काय करायचे आहे, कोई सुरक्षित निष्पादन व्यवस्था नहीं है, प्रणाली क्रियाशील नहीं है, तर क्रियाशील सोखता गड्ढे में निष्पादन, रसोई बगीचा में उपयोग. तर या ठिकाणी रसोई बगीचा में उपयोग ही टॅब असल्यामुळे मी या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करत आहे. क्या विद्यालय में हाथ धोने के स्थानों के पास अपशिष्ट जल के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है? यासाठी आपण काय करत आहे, क्रियाशील सोखता गड्ढे में निष्पादन या ठिकाणी रसोई किचन में उपयोग हे ऑप्शन मी या ठिकाणी सिलेक्ट करत आहे. सहजे और आगे बढ़े असे या ठिकाणी केल्याच्यानंतर या ठिकाणी क्रिया विद्यालय को SP 2016-17 में कोणता, म्हणजे 15 16 15 16 17 17 18 आणि 21-22मध्ये जर एखादं या शाळेला सर्टिफिकेट भेटलेलं असेल स्वच्छ विद्यालयाच्या अंतर्गत तर यस करा, नसेल तर नो करा. या ठिकाणी नो करत आहे. सहेजेवर आगे आगे पुन्हा जात आहे. क्या स्वच्छ विद्यालय कार्य योजना सुरक्षित विकसित की है और उसके लागू किया है? हाँ, तो या ठिकाणी होय करत आहे. असं एक एक गोष्ट या ठिकाणी आपल्याला काय करता आहे, भरत न्यावीची. को विद्यालय के में जल स्वच्छता एवं स्वच्छता व्यवहार को बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया की आवश्यकता की जानकारी है, या ठिकाणी हां, या ठिकाणी होय करत आहे आणि जमा करे. जमा केल्याच्यानंतर पंजीकरण सफल. या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी ज्या प्राथमिक गोष्टी होत्या ना त्या या ठिकाणी भरलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वेक्षण श्रेणीमध्ये काय करायचं आहे, याच्यामध्ये पाण्याच्या बाबतीत 9 गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत, शौचालयाच्या बाबतीत 12 गोष्टी या ठिकाणी पॉईंट्स भरायचे आहेत. त्यानंतर साबुन से हात धुना याच्यामध्ये 6 गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. त्यानंतर संचालन एव रखरखाव यामध्ये आपल्याला 13 गोष्टी भरायच्या आहेत. व्यवहार परिवर्तन एव क्षमता निर्माण में याच्यामध्ये आपल्याला 9 गोष्टी भरायच्या आहेत आणि मिशन लाईफ गतिविधी के बारे में या ठिकाणी 12 गोष्टी भरायच्या आहेत. अशा आपल्याला जवळपास किती भरायच्या आहेत, 50 ते 60 प्रश्न, 60 प्रश्न या ठिकाणी 60 प्रश्न आहेत. त्या 60 प्रश्नाची उत्तर आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. 9 प्रश्न हे बघा पाण्याशी संबंधित आहेत. एक 11 प्रश्न, 12 प्रश्न हे कशाशी संबंधित आहेत तर हे शौचालयाच्या संदर्भात. त्यानंतर पुन्हा 6 प्रश्न हे बघा साबुनचे हात धुण्याशी संबंधित आहेत. 13 प्रश्न हे संचालन रखरखावच्या बाबतीत आहेत आणि पुन्हा हे 9 प्रश्न पुन्हा हे व्यवहार परिवर्तनच्या बाबतीत आहेत आणि त्यानंतर मिशन लाईफ गतिविधीच्या बाबतीत 12 प्रश्न आहेत. आपल्याला प्रत्येक प्रश्न या ठिकाणी भरल्याच्यानंतर पुन्हा नंतर आपल्याला फोटो अपलोड्समध्ये काय करायचे आहेत, आपल्याला फोटो अपलोड्समध्ये आपल्याला एवढ्या स्वरूपाचे फोटो गोष्टी आपल्याला पाहिजेत. फोटो आपल्याला पाहिजे बघा, फोटो किती हे बघा, आपल्याला जवळपास फोटो किती पाहिजे तर फोटो आपल्याला जवळपास 14 गोष्टींचे 15 गोष्टींचे आपल्याला फोटो असणं गरजेचं आहे. तर ही झाली प्राथमिक माहिती. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक गोष्ट प्रत्येक पॉईंट्स कसा भरायचा याच्या संदर्भात सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तो लवकरच व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करत आहे. या संदर्भात आपल्याला कोणत्याही स्वरूपाची शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट देऊन नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.